हाय फ्रेंड, शुभ सकाळ. तर सकाळ सकाळी काढलेली आहेत मी फुलं. तर आपलं हे रोजचंच काम आहे, देवाला फुलं छान घालायची काढून मस्त ताजी ताजी. तर माझा मुलगा तर गेलेला आहे पूजा करून, तर आता आपली पूजा होत आहे. तर छान अशी फुलं काढलेली आहेत मी. इकडे आहे माझा साईबाबाचा फोटो, खूप छान मोठा आहे. आणि इकडे सगळीकडे मी फुलं घालते छान आणि तर पूजा करून घेते. तर आता पूजा झालेली आहे आपली आणि आता आपण घेणार आहोत ब्लॅक टी. तर ब्लॅक टी फेवरेट आहे माझी. ब्लॅक टीशिवाय काहीच काम करता येत नाही. ब्लॅक टी घेतलं की कामाला सुरुवात. चला तर आपण ब्लॅक टी झालेली आहे आपली गरम गरम. तर छान असं मी कप फुल भरून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मला बिस्किट खायची आहे आणि चहा पण प्यायची आहे, त्याच्यामुळे फुल कप भरून घेते मी. तर हा बघा बिस्किटचा डब्बा आणि इकडे आहे आपली चहा. चला तर आपण आता बसून घेणार आहोत चहा आरामात. तर माझं काम आवरलेलं आहे, कपडे वगैरे धुतलेले आहेत आणि छान फ्रेश होऊन आता मी चहा घेते. तर या चहा प्यायला, ब्लॅक टी खूप छान असते ब्लॅक टी. तर चला आता आपलं सगळं आवरून झालं आणि मग जात आहे मी माझ्या आजीला पाहण्यासाठी. तर तुम्हाला हा निसर्ग कसा वाटते? तर निसर्ग पाहताच पाहताच किती छान गोड आहे बघा, हिरवागार, खूप छान मस्त. मला तर खूपच मज्जा आलेली आहे व्हिडिओ करतानासुद्धा आणि पाहायलासुद्धा. तर चला फटाफट लाईक शेअर कमेंट करा, कसं वाटलं. हे आहे माझं गाव पुढे दिसत आहे. तर चला फटाफट फॉलो करा. तर ह्या आहेत माझ्या चिमण्या तीन. तर माझ्या भाच्या आहेत तीन भावांच्या तीन मुली आणि तुम्हाला उद्या सरप्राईज आहे एक. तर ही आहे आजी, पाहू शकते. तर ह्या आजीला पाहण्यासाठी मी आलेली आहे. पप्पांची काकी आहे माझी आजी, खूप लवकरच गेलेली आहे. तर ह्या चिमण्या आणि आम्ही सगळेजण घरी माझ्या जेवायला बसलेलो आहोत. बघा किती छान माझ्या आईने जेवण बनवून ठेवलेलं. तर चला मग मी घरी आली आणि आराम केलं थोडंसं आणि बघते तर इकडे काय साईडला आमचा पॉम्पी बसलेला आहे आणि हा माझा दादू त्याच्यासोबत खेळतोय. चल चला, बाय बाय, टाटा.